हॅलो आणि नमस्कार मित्रांनो, मी भरत गवळी आणि माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जरा ब्लॉग जरा वेगळा आहे. जरा ब्लॉग बघून तुम्हाला सुद्धा धक्का बसणार आहे, म्हणजे एवढा पण धक्का बसणार नाही, परंतु मित्रांनो आमच्याकडचे आज तुम्हाला मी रस्ते दाखवणार, रस्त्यांची सफर करून देणार आहे तुम्हाला. मित्रांनो, तुम्हाला वाटतं तुमच्या शहरातच असे खड्डे असतील किंवा खराब रोड असतील, तसं नाही मित्रांनो, तो तुमचा गैरसमज आहे. आमच्या गावामध्ये पण असे रस्ते असतात, खड्डे असतात. हे बघा, मग काय सांगायचं आता, बघा काय आता कुणाला दोष देऊ काय समजत नाही. एक वर्षात रोड बनवला जातो, परत आहे तसाच. बघा हे किती साचलेलं पाणी आहे. बरं जाऊ दे, आता पाय जरा धुवून तरी जातो. बरं ते रस्त्यामध्ये पाणी साचलंय, मस्त बघा ना, चहा कॉफीसारखं एकदम भारी दिसतंय. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की जेव्हा असे रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडतात ना, तेव्हा गाड्या बिड्या मग बंद असतात. मग काय होतं ना, मुलांची शाळा पण बुडते, कारण की आम्ही असे दिवस काढले आहेत. काय सांगणार आता. इथं पण बघा किती चहा साचून राहिलाय. बघा इथं पण जरा पाय धुवून घेतो. आता अशी सगळी गंमत आहे आमच्या गावाकडची. आता तुम्हाला काय सांगू, कोणाला दोष देऊ ते काय समजत नाही. पण जरा सरकारने जरा आमच्या गावाकडं पण जरा लक्ष द्यायला पाहिजे. आता एवढी मोठी फरशी आहे, जर मोठा पूर वगैरे आला ना तर सर्व फरशीवरलं सगळं धुवून जातं. मग काय करणार आता. चला मी तुम्हाला जरा पुढचे पण दाखवतो. बघा ना, रस्त्याचा काठचा भाग पण सगळा गेलाय मोडून तोडून, काहीच नाही, आत फक्त माती दिसते. मला तर वाटतं काय त्यावर मुरुम बिरुम टाकून सगळं चोपून सारून मस्त घ्यायला पाहिजे. काहीच नाही कामाचे डांबरी रस्ते. काय बघा ना, हे बघा, असं वाटतं काय लोकांनी खणून टाकलेले आहेत, पण नाही रे, लोक कसं खणून टाकणार. आता गाड्या जाऊन जाऊन ते खराब होतात रस्ते. आणि काय सांगतो, आता गाड्या पण भारी भारी आलेल्या आहेत ना, त्या गाड्यांची टायरं वगैरे हे लोखंडाचे आलेले आहेत वाटतं, त्याच्यामुळे हे रस्ते सगळे खराब होऊन जातात. हे बघा, काय सांगायचं आता. मग आता गाड्यांचं प्रमाण पण खूप वाढलं ना, त्याच्यामुळे आता मग काय, आता हे रस्ते पहिल्यासारखे नाही. हे बघा, शेवटचा सगळा काठ पूर्ण जाऊन जाऊन लोक इकडनं जाण्यापेक्षा आता शेवट मातीमधून येतात, जेणेकरून गाडी थोडी आसडणार तर नाही. हा बघा, इथं पण उंदरांनी वाकरून टाकलाय रस्ता. काय सांगायचं आता. मग काय, बड्डे बड्डे आणि आमच्या रस्त्याला फार मोठे खड्डे, बड्डे बड्डे. हे पहा, रस्त्यातून निघला चिखल आणि आता माझ्या पायाला माखल, ए पायाला नाही, गाडीच्या टायरला माखल, माझ्या पायाला नाही माखणार, मी तर बाजूला होऊन जाईन.